शहरातील शास्त्री नगर भागातील रास्त भाव धान्य दुकान क्रमांक एकोणसाठ धान्याचा काळाबाजार करणाऱ्या नागनाथ बंडाचे लायसन्स रद्द करून कारवाई करण्याबाबत शास्त्रीनगर रास्त भाव धान्य दुकान क्रमांक एकोणसाठ परवाना क्रमांक एकशे सत्तावन्न या दुकानधारक नागनाथ बंडा हे परिसरातील कार्डधारकाच्या अन्नधान्यावर मोठा डल्ला मारतानाचे व्हिडिओ इंडियन न्यूज फास्टच्या हाती लागले आहे. दुकानधारक नागनाथ बंडा हे एका कार्डधारकाला चक्क दहा किलो माल कमी दिल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. कार्डधारकाने याबाबत विचारणा केली असता वरून वीस किलो धान्य तुम्हाला भेटते असं म्हणून त्याला हाकलून लावले. त्यानंतर त्या कार्डधारकाने ऑनलाईन चेक केले असता त्या कार्डवर तीस किलो धान्य दिल्याचे नोंद होती. अशा प्रकारे त्या कार्डधारकाची फसवणूक या नागनाथ बंडाने केली आहे. या नागनाथ बंडाचे याआधी पण खूप तक्रारी जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे केली आहे, परंतु कोणत्याही प्रकारची कारवाई बंडांवर झाली नाही. अधिकारी त्याला पाठीशी घालत आहे. त्यांच्या दुकानातील प्रत्येक कार्डधारकाचे ते प्रत्येकी दहा ते पंधरा किलो धान्य दरमहा मारतो. हे धान्य कोणाच्या घशात जाते याची चौकशी व्हावी, अन्यथा आम्ही त्यांच्या विरोधात वीरभद्र महिला मंडळ व इंडियन न्यूज फास्टच्या मुख्य संपादिका यांच्या वतीने अठरा तारखेला तीव्र आंदोलन करण्यात येईल.